नमस्कार मित्रांनो, मी लखनदादा माने, हॉटेल 7777चा सूर्यसभा. जसं की दुपारपासूनच आपल्या हॉटेलचं किंवा माझा व्हिडिओ किंवा आमच्या मॅनेजरचा व्हिडिओ व्हायरल होतोय, तर ती वेगळ्या पद्धतीनं मांडला गेला आणि कुठं तर माझं हॉटेलचं आणि आमच्या मॅनेजरचं नाव खराब करण्यात येते. तर त्याच्या मागची सत्यता काय आहे आणि तो व्हिडिओ काय आणि तो व्हिडिओ कुणी काढला, कसा काढला, तर बघूया. तर स्वतः मॅनेजर सोबत आहेत. मॅनेजर, त्या दिवशी काय घडलं होतं, कशा पाय घडलं होतं, काय तुम्ही जे आहे ते खरं सांगून टाका.
मी आज म्हणजे 8 महिन्यापासून इथं हॉटेलवरती कामाला आहे आणि मी ज्या दिवशी ड्रिंक केली होती 4-5 महिन्यापूर्वी आणि त्या दिवशी मी नग्न अवस्थेत मला काही सुचत नव्हतं. एक तर मला घरचं टेन्शन होतं, त्याच्यामुळे मी ड्रिंक केली आणि आलो. त्यावेळेस मला दादानी पनिशमेंट दिली होती, पण मी काम इथंच करणार आणि शिवाय मला एक माझा भाऊ, एक माझा फॅमिली मेंबर म्हणून हे माझे आहेत आणि मला एका शब्दावरती लाख 2 लाख असे कधी पाहिजे त्यावेळेस दिलेले आहेत. पण ही जी कोणी व्हायरल व्हिडिओ केलेला आहे तो त्यांनी म्हणजे असं करू नये. एकतरी हॉटेलचं म्हणा किंवा आमच्या मालकाचं, दादाचं म्हणा किंवा माझ्या भावाचं म्हणा, ती बदनाम करण्यासाठी करत आहे. तर ह्या गोष्टी काही करू नका आणि तेवढंच मी बोलू.
तर मित्रांनो, हॉटेल 7777 एक फॅमिली सारखं राहते. काही गोष्टी घडल्या असतील, पण त्याच्या मागची सत्यता काय आहे ती असल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ व्हायरल करू नका. आणि महाराष्ट्रात मोठं होणं म्हणजे काय चुकीचं आहे का? आणि खरंच तुम्ही अक्षरशः वाईट वाटते, अशी घृण्य तुम्ही कामं करताय. आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून असून किंवा मीडियाच्या माध्यमातून असून जी खरं आहे ती खरं आहे, जी खोटं आहे ती खोटं आहे. जी मी काय कृत्य केलंच नाही, केलंय पण काय केलंय ते समोर तुमच्यापाशी. आणि एवढं काय असलं असतं तर एवढं मोठं हॉटेल त्या मॅनेजरच्या हातात दिलं नसतं. आणि सर्व मागच्या मोठ्या गोष्टी मी त्यांच्या बघितल्या असत्या. एक भावासारखं नातं आमचं आहे, त्याच्यात कुठं गालबोट लागणार नाही. आणि तुम्ही जो व्हिडिओ व्हायरल करताय, कुठं तर नाव माझं बदनाम करण्याचा हेतू आहे तुमचा, हे कुठं तुम्हाला सफल नाही होणार. काय असेल ती गोष्टी सत्य समोरची, काय फक्त जी रियालिटी आहे ती आहे. काय वाटतं तुम्हाला?
म्हणजे इथं कसं आहे, एक तरी
तर आपुलकीचं नातं शेवटपर्यंत आम्ही टिकवणार आहे आणि हॉटेल 7777 एक फॅमिली फॅमिली आणि फॅमिली शेवटपर्यंत आमची राहणार आहे. धन्यवाद.
हॉटेल 7777 मध्ये कामगारावर अमानुष अत्याचार, नग्न करून लोखंडी पाईपने मारहाण, मालकाविरुद्ध गुन्हा दाखल. सोशल मीडियावरती नग्न अवस्थेत मारहाण व्हिडिओ फिरत असल्याने घटना उघडकीस. टेंभुर्णी येथील हॉटेल 7777 मध्ये कामगारावर अमानुष अत्याचार आणि मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हॉटेलचे मालक लखन हरिदास माने यांच्याविरुद्ध काही गंभीर गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून या प्रकरणामुळे परिसरात संतापाची लाट उसळली आहे. घटनाक्रमानुसार 2025च्या ऑगस्ट महिन्यातील एका रात्री सुमारे 11 वाजताच्या सुमारास हॉटेल 7777 येथील आरोपी मालकाने आपल्या कामावर तक्रार म्हणून फिर्यादी आप्पासाहेब नकातेंचा, ज्यांचे वय 44 आहे, अक्षरशः अमानुष अत्याचार केला. आरोपीने फिर्यादीच्या अंगावरील कपडे जबरदस्तीने काढले व त्याच्याकडे असलेले 2000 रुपये जबरदस्तीने घेतले.
त्यानंतर तो फिर्यादी नग्न अवस्थेत हॉटेलच्या बाहेर असलेल्या इतर कामगारांसमोर उभा केला आणि शिवीगाळ करत अपमानित केले. या अनैतिक आणि अत्याचारी वर्तनाने इतर कामगारांमध्ये दहशत निर्माण झाली. या घटनेत आरोपीने लोखंडी पाईपने फिर्यादीच्या पाठीवर जोरदार मारहाण केली. शिवाय तू तक्रार दिलीस किंवा काम सोडलेस तर तुला जीवे ठार मारीन अशा धमक्या दिल्याचा देखील तक्रारीत उल्लेख आहे.